मी धरलं तर चांगले संबंध राहतील राजकारण हे फक्त वीस आहे राहुरी तालुक्यात महाविकास आघाडीचे उमेदवार तणपुरे यांचे समर्थक असलेल्या सरपंच यांच्याकडून फोनद्वारे एका भाजप कार्यकर्त्याला धमकी देण्यात आहे तर याबाबतची ऑडिओ क्लिप व्हायरल झाल्यानं राजकीय वर्तुळात खळबळ उडालीय राहुरी विधानसभा मतदारसंघातील प्रचार शिगेला पोहोचला असताना महाविकास आघाडीचे उमेदवार आमदार प्राजक्त तनपुरे समर्थकांकडून पुन्हा एकदा भाजप महायुतीचे उमेदवार माजी मंत्री शिवाजीराव करडीले यांच्या कार्यकर्त्यास धमकवण्याचा प्रकार समोर आलाय राहरी तालुक्यातील सडे गावचे तनपुरे समर्थक सरपंच धीरज पानसंबाळ यांचे एक ऑडिओ क्लिप सोशल मीडियावर व्हायरल झाली आहे गावातील एका सोशल मीडिया ग्रुपवर भाजपची बाजू मांडणाऱ्या कार्यकर्त्याला पान संबळ धमकावत असल्याचं या ऑडिओ क्लिपमध्ये ऐकायला येत आहे पान संबळ संबंधित भाजप कार्यकर्त्याला काय म्हणाले ऐकूयात ही ऑडिओ क्लिप हॅलो कुठे नितीन बाहेर थोड जरा शांतीला धरलं ना तर बरं होईल काय लईच आता मी तुझं लईच पोहोर राहिलो ग्रुपवर माझ्याविषयी थोड जर शांतीला धरलं तर चांगले संबंध राहतील राजकारण हे फक्त वीस दिवसाच आहे हा उग आहे ना शांतीला धर आता मला काहीच बोलायला लावू नको तू थोड जरा शांतीला आहे संबंध कायमशी राहते काहीच होणार नाहीये पुढंच काय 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 काहीच पुढं काय होणार नसतं काही उगा नुसते उड्या मारून करायला पाहिजे हा ऐक ना, तो वारा वारा ना। उगा आता मी तुला समक्ष भेटल्यावर बोलतो फोनवर नाही बोलू तुला काही तू अजून माझं इतिहासपासून बघ जरा थोडा थोड जरा शांतीला जर फक्त जरा बरोबर आहे ना उगा उगा मग तू गावात तुझ्या गावाचा तर पाचशे माता मागाय माझ्या गावात फक्त नव्वद माग आहे भाऊ कशाला तुम्हाला बोलायला लागतो ग्रामपंचायत सदस्य नाहीये मी कोणत्या पक्षात जो मी तालुका अध्यक्ष आहे मी सरपंच गावचा तू कशाला का आपण तू सदस्य सुद्धा नाही ग्रामपंचायतचा सदस्य असं शांती दर वाद घालायला नको आता मला विषय नसतो काय असत माहिती तू जरा थोडं शांतीला इतिहास करून बघ आहे ना तुला मी येणार तुझ्याकडं येतो तुला सांगतो तिथं आलो मी तिकडे जाणार भेटतो मी तिथे आल्यावर नाही मी घरी नाही तू कोणाबरोबर राही रे मी येतो तुझ्याकडं मी तुला भेटतो कधी तू कोणाबरोबर राय मला काय नाही फरक पडत तर थोडं शांतीला जर जरा मी आता आठ दिवस झाले तुझं बघतोय नाही माझं पहिल्यापासूनच आहे माझं पहिल्यापासून पहिल्यापासून राजकीय सामाजिक ला वगैरे मी पहिल्यापासून कमेंट टाक होतो असं नाही की मी आजचा माझे विषय तू कोणा विषय पण माझ्या नाद नको लागू नाही पहिल्यापासूनच आहे पहिल्यापासून आम्हाला धामक्यात येत आहे आजचा विषय पहिल्यापासूनच धामक्या येत होत्या अशा मी इकडे होते त्यावेळेसच धामक्यात येत होत्या आम्हाला आता तुम्ही तिकडे गेले आता तुम्ही धमक्या द्यायला लागल्या धमक्याचा विषय नाहीये ना आम्हाला धमक्या विषय नाही धमकी नसतो डायरेक्ट आम्ही करत असतो तू येणार माझा तू कोणा करायचं धमकीच देऊ राहिले आता आम्हाला फोन करून धमक्या देऊ राहिले धमकीच देऊ राहिले जरा ना जरा थोडं शांतीला जरा जरा थोडं म्हणजे तुम्ही बोलता ते सगळं खरं आम्ही बोलतो सुद्धा काही कमेंट नाही करत कधी आम्ही काय म्हणतो फक्त तुम्ही फक्त विश्वास दाखला होता तेवढा विश्वास नव्हता मान सम्मान देत होतो थोडं शांतील तर मान सम्मान देत होतो तुमच्या शब्द पण तुम्ही असं नव्हता करायला पाहिजे हा मी विषय राहिलो वैयक्तिक तो मी तुला विचार कधी नाही आम्हाला फोन तर करीत होते ना मध्ये यायच्या वेळेस काही करायच्या वेळेस फोन करीत होतो बाकी काही केलं मी तुला नाही त्याच्यासाठीच ना मग तुम्ही फोन काय करत होते कशासाठी नाही माझा माझा वैयक्तिक प्रश्न राहिला मला काय करायचं ते मी माझं बघन

तुम्ही धमकी देऊन राहिले आम्हाला हा धमकी समजे तर काही समज दिवस निघून जात असते एवढं सांगतो मी तुला प्रत्येकाचे दिवस निघून जात असते नऊ दिवस प्रत्येकाचे दिवस निघून जातात फक्त धमकी देऊ नका तुम्ही तू धमकी समजेल काही समज तुला काय कोणा मला इथून पुढे माझ्याविषयी जर व्हॉट्सअप टाकलं तू तर माझी इतकं वाईट एवढं मी शेवटचं सांगतो हा धमकीच आहे आम्हाला नाही ऐकवायचा प्रश्न नाही तो पण धमकी अशा बंद करा मी पण बर सम्ण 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 का जर टाकलं तू जर काही राखी जर काही टाकलं तू तर नाही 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 आमच्या विरोधात जो जातो त्याच्या विरोधात आम्हाला बोलणं भागच पडतंय बरोबर आहे तुम्ही जर तुम्ही बोलता मागील काही दिवसात राहुरी तालुक्यात भाजप कार्यकर्त्यावर तनपुरे समर्थकांकडून सातत्यानं दहशत निर्माण करण्यात येत असल्याचे प्रकार समोर येत आहेत भाजप पदाधिकाऱ्यांनी या सर्व प्रकाराचा निषेध केलाय निवडणुकीत पराभव समोर दिसत असल्यानं तनपुरे समर्थक आता सैरभैर झाले त्यांचा गुंडगिरीचा खरा चेहरा समोर येत असल्याचं भाजप समर्थक सांगतायत ब्युरो रिपोर्ट न्यूज ट्वेंटी फोर राहुरी